मराठा आंदोलक मनोज जिरांगे पाटील यांची पत्रकार परिषद ऑन शंभुराज देसाई शंभूराज देसाई आले त्यांनी शब्द दिलाय मी राजकारण नाही तर समाजहित समोर ठेवून विश्वास ठेवला आहे आता तेरा जुलैपर्यंत काही बोलायचं नाही ते करतील ऑन लक्ष्मण हके सरकारचे शिष्टमंडळ भेट लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आमचा विरोध नाही त्यांच्यावर उत्तर द्यायचं एकही ओबीसी नेत्याला बोललेलं नाही ऑन ओबीसी नेते तायवाडे व इतर लोकांना काही बोललो नाही ते विरोधक नाहीत ज्यांना मांडलं त्यांना मांडलं आहे तो विरोधक आहे काय म्हणायचं तो त्यांचा प्रश्न आहे दुसऱ्यांची मुलं डोळ्यासमोर ठेवलं पाहिजेत मराठ्यांची मुलं मोठीच झाली पाहिजे माझ्या छातीवर हात ठेवून विचार केला पाहिजे मुख्यमंत्री एका जातीचे नाही आहेत मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं मुख्यमंत्र्याला कुणी काय म्हणावं त्यांचा प्रश्न मी प्रवक्ते नाही एक वर्ष झालं आता काय मिळवलं काय गमावलं हे सांगेन तेरा जुलैनंतर सांगता येईल नंतर कोण काय गमावेल हे पण समजेल ऑन प्रकाश शेंडगे लोकशाहीत कोण कुणाला लढू नका म्हणत नाही आम्ही इकडून नाही तुम्ही तिकडून मात्र तो एवढ्या मोठ्या माणसाने बोलू नये धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळवण्यासाठी केली असती तर बरं झालं असतं आम्हाला विरोध करायचे काम करण्यापेक्षा धनगर समाजासाठी काम केलं असतं तर त्या समाजाचं कल्याण झालं असतं आपण आपला राजकीय विचार समोर ठेवण्यापेक्षा धनगर समाजासाठी विचार करा निवडणुकीतून आम्हाला उभं राहता येणार नाही ही कोणती मागणी आहे मराठ्याला आरक्षण मिळाला तर आम्हाला राजकीय आरक्षण मिळणार नाही सात ते आठ लोकांचं नुकसान होईल इतर लोकांचं कल्याण होईल ऑन सरकार आपल्याला हलक्याला घेतलं तर सरकारलाही कळेल शिंदे फडणवीस यांच्यावर आम्ही विश्वास ठेवलाय फडणवीस बळ देत असतील आम्हाला आरक्षण मिळत असेल तर आहे फडणवीस दुश्मन नाही आमच्यावर बोललो तर सोडत नाही माझे एकच ध्येय मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे देसाई यांनी प्रतिक्रिया आश्वासन पूर्तीच्या आराखड्याचा प्रारोप मुख्यमंत्र्यांना आम्ही देणार आहोत येत्या मंगळवारी अर्थात उद्या हे आराखड्याचा प्रारूप आम्ही देणार आहोत आणि आश्वासनाची पूर्तता करण्याच्या कामात आम्ही व्यस्त आहोत असं उत्तर दिलं शंभराज देसाई आता ते आले समाजाचा एवढा मोठा प्रश्न आमच्या अस्तित्वाचा होता पोरांचा ते आले त्यांनी शब्द दिला आहे आणि शेवटी काय असतं एवढा मोठा वर्ग आहे आमचा मराठा समाजाचा आम्ही पोरांचं हित डोळ्यासमोर ठेवायचं असतं राजकारण डोळ्यासमोर ठेवायचं नसतं आणि ते मी राजकारण डोळ्यासमोर ठेवलेलं नाही कारण मला राजकारण करायचं नाही अशा काही काही गोष्टीत पडायचं नाही म्हणून मी समाजाचे लेकरं आमचे गोरगरिबांचे पोरं गोरगरीब माझा समाज डोळ्यासमोर ठेवलेला आहे म्हणून सरकार आलं सरकारवर विश्वास ठेवणं आंदोलक म्हणून माझी जबाबदारी होती ती मी पूर्णपणानं पार पाडलेली कारण माझं जबाबदारीच ही आहे की समाजाला मिळालं पाहिजे दोन पावलं मागं पुढं सरकायचं पण समाजाला मिळालं पाहिजे राजकारण डोळ्यासमोर ठेवून नाही काय करायचं असा माझा उद्देश ते आले कुपोषण सोडवलं त्यांनी एक महिन्याला शब्द पाहिजे होता त्यांना आपण समाजाच्या वतीनं त्यांना दिला ते त्यांच्या कामात येत आता तेरा जुलैपर्यंत काय बोलायचंच नाही करतील ह्याला परभणी दुसरी घडामोडी घडते लक्ष्मण हाकेने वाडी गोंद्रीमध्ये आंतरवाई सराटेच्या विषयीवरती उपोषण सुरू केलंय आणि त्यांचा असा दावा आहे की सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणि कोणबी गोंदी संदर्भात काढलेले सगळे शासन निर्णय रद्द कराची मागणी आहे आणि ती मागणी येऊन त्यांचं उपोषण करतायत उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यांची सुद्धा प्रकृती खालावली आहे डॉक्टरने आरोग्य तपासणी केली आणि त्यांचं उपोषण सुरवण्यासाठी श्रेष्ठ शिष्टमंडळ गेले त्यात भागवत कराड अतुल सावे आणि संदीपान यांचा समावेश आहे मग काय आता लोकशाही झाला त्याला अधिकार आहे त्याप्रमाणे ते हे जातील हे जातील त्याच्यात काय मोठा विषय आम्ही त्यांना विरोध कधी मानलेला नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर काय उत्तर काय उत्तर द्यायचं आहे ते लोकशाहीप्रमाणे चालू आहे त्यांचे जे आरोप आहेत की सगळ्या सोयांचा अध्यादेश दे आणि कुलबी नोंदणी संदर्भात काढलेले शासन निर्णय रद्द करा बघू बघू ना नाही त्यांच्यावर काय उत्तर मी म्हणलंच ना त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे मी एकाही ओबीसी त्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही मी वेळोवेळी ते सांगतो दहा महिन्यापासून की यांना म्हणजे ओबीसीचे ते ताईवडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखी शिंदे साहेब असतील हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांना मानलंच नाही कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे शेवटी ओबीसी शे आणि हे मराठा समाज यांचं गावखेड्यातलं जे जी आजचं जीवन आपण बघतोय ते एकमेकाच्या प्रेमात गेलेले सुखादुखात गेलेले आणि आजही ते चाललं आहे एकमेकाला सहकार्य करण्यात त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही ज्याला मानलं आहे त्याला मानलं आहे तो आहेच विरोधक पण गावखेड्यातल्या ओबीसींना मी कधी विरोधक मानलं नाही आणि आता कोणी त्यांनाही नाही मानलं आहे काय म्हणायचं ज्याचं त्याचा प्रश्न आहे पण गरिबांची ही लेकरं स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर येत तसे दुसरे हे लेकरं असले पाहिजेत याला कुठं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जातं तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत मराठ्यांचे तसे ठेवले पाहिजे त्यांचं हे कल्याण झालं पाहिजे ही कधीतरी आपल्या काळजार हात ठेवून विचारला पाहिजे की मराठ्यांचे हे लेखर मोठे झाले पाहिजे तुम्ही जीवाची बाजी लावून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करता नाही नाही चालत असतं त्याचा त्याचा विचारच नाही केला मी कधीच जितके काय आंदोलन झालेत विरोधात दहा महिन्यात त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसतात कधीच कोणाचे असू दे ता जा ता जा ते कुठं जातीचे काय नसते त्यांची असल्यावर थोडी जनता म्हणलेली असं काय नसतं कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं मग ते कोणत्याही जातीचे असतात याला पूर्वगामी महाराष्ट्रातले राहणारे नागरिक थोडं म्हणलं जातं पण आता तो जाता त्याचा विषय ते माझा विषयच नाही मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलचं कोणी कोणी काय म्हणावं तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण होत आतापर्यंत काय आणि काय गमावलंय तीस ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोय काय गमावलंय काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे परंतु आता अशापोटी तेरा तारखेपर्यंत बसलाय मग काय गमावलंय हे तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे डोळ्यासमोर आहेत पोरं मराठीचे त्यामुळे काय करतीलच हे असे आहे प्रकाश शिंडगे ते असं म्हणाले की सत्तावन्न लाख बोगसपूर्वी नोंदी रद्द करा सगळ्या सोयऱ्यांच्या जे आला त्यांनी विरोध केला आहे ओबीसी नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत अगदी तुमच्यासारखंच त्यांनी सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा निर्णय घेतला नाही नाही आता त्याला कोण का लोकशाहीत कोण म्हणू शकतं त्यांना लढवणं का चांगलं आहे ना राहू दे महाराष्ट्र मोकळाचं काय मी इकडून आम्ही इकडून म्हणत दा राही ना मोकळा पण उग एवढ्या मोठ्यांनी बोगस म्हणायचं कुठं काय म्हणायचं त्यामुळे मी एकतर पहिल्यांदा सांगितलं मी त्यांना खरंच विरोधक मानलेलंच नाही आता ही ताकद त्यांनी मराठ्यांना आरक्षणा द्यायला विरोध करण्यापेक्षा ज्या गोरगरीब धनगर बांधवांना आज रानावणात काम करायला लागतं चिखलात राबवायला लागतं जनावराकडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं ही शक्ती त्यांना इष्टीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरिबाचं कल्याण झालं असतं आ, ते काय म्हणतायत की दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू वाघ लढू त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीचा अधिकार आहे त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करू शकत नाही पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम की आरक्षण देऊ नका आमकं बचाव काय कराय म्हणतात ना हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरासाठी जर एवढी ताकद लावली असती ना आत्तापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं त्यांना एसटीतून आरक्षण मिळालं असतं त्यांना जे हक्काचं आरक्षण पाहिजे दे, <laughs> ते मिळवून दे द्यायला पाहिजे होतं काही अपेक्षा आहेत वेगळ्या वेगळ्या कुठं हातातून स्वराज्य संस्था जाईल किंवा निवडणूक जाईल हे अरे तुम्ही आम्ही मी सुद्धा म्हणतो तुम्ही आम्ही चार दहा जणं प्रत्येक समाजातले मोठे होऊ धनगर समाजातले दहावीस मोठे होते आणि मराठ्यातले दहावीस मोठे होते आणि त्या राजकारणाच्या नादी लागून आपण आपला राजकीय विचार निवडून येण्याचा करण्यापेक्षा शिक्षणात आपल्या जातीचं गोरगरिबाचं लेकरू कसं जाईल त्याला आपण जी धनगर बांधव मागणी करतात ते आरक्षण एसटीतला कसं मिळेल याच्यासाठी ताकद लावा त्याबरोबर तुम मराठा सुद्धा राहील ताकदीनं तुमच्या गोरगरिबाचे करोडो लेकरांना मिळवून देण्यासाठी काम करा ना हे कोणतं मागणी की निवडणुकीतून आम्हाला उभा राहता यायचं नाही ही कुठं आरक्षणाची मागणी असती का अरे गोर गरीब धनगर बांधवाची मागणी समाज इष्टीत गेला पाहिजे आरक्षणात गेला पाहिजे त्याच्यासाठी ताकद लावा त्याला ताकद लावली तर मराठी सुद्धा तुमच्या सोबत येत कसं का तुम्हाला इष्टीतून धनगर बांधवाला आरक्षण देत नाही तेही आम्ही बघू ना ते नाही आणि वेगळंच काहीतरी आणते मराठ्याला आरक्षण मिळत आमचं राजकीय अस्तित्व असू ना तुमचं होईल दहा पाच जणांचं राजकीय अस्तित्व खाला करोडो लोकांना जे आरक्षण लागतं तुमच्या त्यांचं कसं लाटो करता त्यासाठी लढा ना एसटी आरक्षणासाठी एवढी ताकद सरकारच्या संरक्षणाखाली हा फ्रॉड झालेला आहे नाही दे मला त्याच्यावरती नाही उत्तर द्यायचं म्हणलं कोणाला काय म्हणायचं मला कसं मिळायचं मराठ्याला कसं मिळवून द्यायचं मी त्याला खंबीर मला मी असले उत्तर द्यायला नाही बसलो इथं त्याचा दुसरा एक आरोप आहे की मराठा समाजाला सामाजिक दृष्ट्या मागास सिद्ध करू शकत नाहीत म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आणि ओबीसीमधून आरक्षण देण्याचा घाट घालतो निमंत द्यायचंच नाही मला यांना उत्तर किती घटना करते याच्यावरच लक्षात त्यांना कोण मागायचे कोण म्हणजे आयोग आयोगापेक्षा भारी झाले काय कायदे आणि घटनेपेक्षा काय बोलायचं त्यांना उत्तर देत बसायचं चल धन्यवाद काय घटना चालत काय कायदा चालक हे इथं कायदे अस्तित्वात हे सगळे सरकार अस्तित्वात हे हा इथं आयोग अस्तित्वात इथं मागासवर्ग आयोग अस्तित्वात आहे इथं सगळं आहे ना इथं न्याय मंदिर आहे सगळं अस्तित्वात मग धक्का लागतो का नाही आम्ही कोण सांगणार आहे तिकडे विचार ना लागतोय का नाही लागत कुठं लागतो धक्का कसा कोणाला मी म्हणतो काय ज्याला विरोधक मानला नाही त्याला उत्तर देण्यात मला रस नाही मी खरं सांगतो तुम्हाला विरो विरोधक मानलंच नाही त्यांना आम्ही विरोधक मानतच नाही मानलं असतं तर आत्तापर्यंत आम्ही सुद्धा तोड उत्तर दिलं असतं मानतच नाहीत त्यांना कारण आम्हाला त्या मुस्लिम बांधवांच्या गोर गोरगरीब डेकरांसाठी लढायचे आम्हालाही गोरगरीब धनगर बांधवांसाठी लढायचे त्यांना कसं मिळत नाही ते आम्हाला बघायचे बारा बोलू दारांसाठी लढायचे दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत त्यांसाठी लढा हे यांचं कुठं ना पुढं याच्यात वेळ घालत बसता हे चित्रपटाला विरोध होतोय नाही ते असं नाही मला रसच नाही जे मला आज आरक्षणात आपला जीव जास्त त्यात विरोध होतो माझा असला कोणाचा असला ज्याच्यात आपल्याला रसच नाही तिकडे इकडे उद्योग आरक्षण मिळायचं सोडून द्यायचं माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं आहे याच्यावर नाही माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे कर मी बघत नाही माझं ध्येय एकच आहे कोणाकडे लक्ष नाही आपल्या जातीला किती मिळतं आहे त्याच्यावर ध्येय ठेवायचं आणि माझी जाती एक माझ्या जातीने आता थोडा काच कदा केलेला नंतर असा दाखील की एस टी बसायलाच नाही यांचं राहणार तिकिटं गुली यांची सगळ्याशी एसटीनं फिरायचं सुद्धा पंचायत यांची म्हणजे इतकं वाईट वाटेल त्यांना असा त्याचा अर्थ सोपं नाही हो आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळत आणि विरोधी पक्षाला बी कळत मग काय कसा का असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या मताचं रूपांतर कशात होतं मग धक्का कळत नाही त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदेसाहेबांवरती फडणवीस साहेबांवरती जे जे सामंतसाहेब आले होते त्यांचे कोण कोण मंत्री आले होते ते राहूत एक मध्यस्थी करतायत त्यांच्या माध्यमातून त्यामुळे ठेवला ठेव आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत करतो बोललेत आम्हाला काय कोणी करू आम्हाला आरक्षण पाहिजे चांगली गोष्ट आहे फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत ताकद देत आहेत जर गोष्टी होत आहेत चांगली गोष्ट आहे आमच्या काही शत्रू थोडे थोडं निस आहे मी आजच नाही दहा महिन्यापासून होतं मग बोललं की सोडित नाही माझ्या आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायत नाही मी सहन करत मी तो पंचायत पक्षाचे विरोध कस होऊ नये ते काय होतं माझं ध्येय सरळ आहे कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही मला गरज नाही आणि मी त्याला महत्त्व देत नाही माझं ध्येय गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळून दे गोर ओके बस धन्यवाद मुस्लिम समाजाचा विषय काढला होता आज प्रक्रियेत आहे काय शुभेच्छा शुभेच्छा सगळ्याला आता मलाच माहीत नाही कशाच काय असतं

ते काय आम्हाला काय पाडा आणि तुम्हाला काय पाडायचे तर आम्ही कोण नाही म्हणतोय आम्हाला कोणचं सुखात ठेवलं त्यांनी तुम्हाला ज्याचे पाडायचे त्याचे पाडा पण आम्ही म्हणणार नाही तुमचे पाडा आमच्या त्या नियती नाहीत माणसांबद्दल आणि तुमच्याबद्दल आमच्या त्या भावनाच नाहीत तुमच्या असतील आमच्याबद्दल त्या भावना ह्याला पाडा आणि त्याला पाडा आमचे नाही तुमच्याबद्दल तशा भावना की त्याला पाडा तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा मराठा बी निर्णय घेणार असं काय मराठा काय साधा समुदाय मराठा बघ नाही शेवटी आता शक्य अशक्यच्या गोष्टी आंदोलनात नसत्या समाजकारणात नसत्या आपण विश्वास ठेवायचा असतो जितके आपल्याला शक्यतेत बघू तेरा जुलैपर्यंत वेळ देणं गरजेचं समाजाचं कल्याण व्हायचं आहे नाही आम्ही तयारच येत ना समाज लगेच तयारी लढायला पुन्हा असं आहे थोडंसं तयार झाली म्हणजे नाही